Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टीचे नेते, पंचायत समिती सदस्य तथा भाजपा पनवेल तालुका सरचिटणीस भूपेंद्र सदाशेठ पाटील यांना वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. सकाळपासूनच भाजपच्या अनेक नेत्यांनी तसेच मित्रमंडळींनी शुभेच्छांचा वर्षाव केला. सायंकाळी सुकापूर सरपंच राजेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, रायगड सम्राट संपादक शंकर वायदंडे आदींसह अनेक मंडळींनी शुभेच्छा दिल्या.
आज आमचे मित्र आणि पनवेल तालुका मंडळाची सरचिटणीस आणि पनवेल पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य भूपेंद्र पाटील यांच्या आज वाढदिवसासाठी आज आमच्या गावातले सरपंच राजेशजी पाटील साहेब असतील, राहुल पोपेटाजी असतील, हनुमंत कुटले असतील, शशीजी शशिकांत पाटीलजी असतील, उदय मस्करजी असतील, यांनी आम्ही सर्वांनी येऊन आमचे मित्र भूपेंद्र पाटील यांना आम्ही त्यांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. येणाऱ्या पंचायत समिती असो किंवा या पंचायत समितीचे अध्यक्ष म्हणून, सभापती म्हणून ते या पुढे यावं अशी ईश्वरचरणी आम्ही त्यांची प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल की भूपेंद्र पाटील साहेबांचा जो कामाची जी योग आहे तुम्ही आपण बघितली असेल, आपण पूर्ण आकुर्ली असेल, आदई असेल, भोकरपाडा असेल किंवा चिपले पंचायत समिती ग्रामपंचायत असेल किंवा नेरावली, ह्या सगळ्या पनवेल तालुक्यातल्या ज्या एवढ्या ग्रामपंचायत आहेत तिथे हे वारंवार सन्माननीय आपले अरुण शेठ भगत साहेब असतील, आपले लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आपले पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सगळे कार्यकर्ते काम करतोय. खऱ्या अर्थाने ही योग सगळ्या तालुक्यांपर्यंत आपण चालू आहे. त्या अनुषंगाने सर्व सर्व लहान मोठे थोर सगळ्यांना घेऊन कसं काम करायला पाहिजे हे भूपेंद्र पाटील साहेबांच्याकडे आपण यायला पाहिजे. खऱ्या अर्थाने जेवढं बोलू तेवढं आपण खूप कमी. आज एकदम साध्या पाण्याने आणि ह्याच्या पद्धतीने आज त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. खऱ्या अर्थाने बघायला पाहिजे की सकाळी सन्माननीय अरुण शेठ भगत साहेब असतील त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आपले पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आहेत त्यांनी शुभेच्छा दिल्या. रामशेठ ठाकूर साहेबांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. म्हणजे आपण बघाल की सर्व लोकनेते जे आहेत, जे प्रमुख आपल्या पक्षाचे आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांनी सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. याच्यावरूनच तुम्हाला समजेल की भूपेंद्र पाटील साहेबांचं नाव आणि कार्य आणि काम हे तुम्हाला त्याच्यातूनच समजेल. आमच्या सगळ्यांच्या वतीने, पनवेल तालुकाच्या वतीने, मी अनुसूचित जाती मोर्चा उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीने, आमच्या पूर्ण पालीदेव जिल्हा परिषदेच्या वतीने मी सन्माननीय आमचे मित्र भूपेंद्र पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या रायगडचे पनवेलचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद मला मिळाला. त्याचबरोबरीने आपले पनवेलचे जे आता चौथ्यांदा निवडून आलेत आपले पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद आणि प्रेमसुद्धा आज मला लाभला. तसेच आपल्या पनवेल तालुका ग्रामीणचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब, त्यांचं नेहमीच माझ्यावर एका मुलाप्रमाणे प्रेम असतं, त्यांचा आशीर्वाद मला मिळाला. तसेच माझ्या बरोबरीने माझे मित्रमंडळी, माझे सहकारी जे आहेत आमचे, त्याच्यामध्ये रा-, जिल्हा रायगड जिल्हा परिषद सदस्य अमितजी जाधव साहेब आहेत, अ, अ, राजेशजी पाटील आहेत, इथे सर्व मान्यवर आहेत. तसेच आमचे सरपंच आनंदजी ढवले, प्रल्हादजी केणी, राजेंद्र पाटील, दशरथजी म्हात्रे असे सर्व माझे जे सहकारी आहेत, जे प-, भाजपाचे जे जेवढे सर्व या तालुक्याचे पदाधिकारी आहेत, अ, अ, जिल्हा उत्तर रायगड जिल्ह्याचे जे आमचे भाजपाचे जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. असे सर्व मान्यवरांनी आज मला शुभेच्छा दिल्या आणि मला पुढच्या कामासाठी प्रेरणा दिल्या. मी सर्वांचे आभार मानतो. आज, अ, व्हॉट्सअपच्या मार्फत असेल, फेसबुकच्या मार्फत असेल, इंस्टाग्रामच्या मार्फत असेल, अशा सोशल मीडियाच्या सर्व माध्यमातून ज्या ज्या लोकांनी, मित्रमंडळींनी, नातेवाईकांनी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा आभार मानतो आणि असेच प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावरती राहू द्या हीच मनोकामना करतो. धन्यवाद.